शब्द मन आणि प्रेम, I hi Shubh Kriya. Okay, part आहे 241. Part 240मध्ये बघितलं होतं आपण, Shubh लेट नाईट पार्टी करून येतो तर त्यावरून Kriya चिडलेली असते आणि मग सकाळी तसंच र्यूड बोलणं चालू असतं Kriyaचं. तर तसंच Shubh समजवतो आणि Kriya शांत राहून समजून पण घेते. सो आता पुढे बघू. सो मग Shubh coffee घेतो आणि हॉलमध्ये बसतो पीत आणि मग डोअर नॉक होतो तर Shubh open करतो आणि मेड असतात, त्या आत जातात, काम करायला घेतात आणि Kriya तसं कामाचं सांगून हॉलमध्ये येऊन बसते Shubh जवळ आणि बोलते की आज तू हे बियर्ड अँड हेअर स्कर्ट करून यायचं आहे, काहीही झालं तरी मला बिलकुल नाही आवडत हे असं घाण, सो प्लीज. Shubh बोलतो, तुला ना आता इतक्यात प्रत्येकच गोष्टीत प्रॉब्लेम होऊ लागला आहे का? हे नको ते नको, असं नको तसं नको, एक्सेट्रा एक्सेट्रा. प्लीज क्रियू, नको ना असं त्रास द्यायचं बघू मला. छान लाडप्यार कर, प्रेम कर, अगदी लहान बेबीसारखं ठेवायला हवं तू मला. Kriya बोलते, अले बापले ग, माझं बेबी आहे का तू असं लहान बेबीसारखं ठेवायला? बाय the way ठेवतेच मी तसं, पण या अशा घाण गोष्टीमध्ये मी काही ऐकून नाही येणार. ऑफिसवरून येऊन आधी बियर्ड हेअर करायचं तू, मग आज जिम नाही गेला तरी चालेल, कळलं? Shubh यावर ठीक आहे बोलून अंघोळीला जातो आणि मग अंघोळ करून रूममध्ये जातो, रेडी होतो आणि Kriya असते मेटसोबत बोलत आणि आपली कामं करत. तर Shubh हाक मारतो, क्रियू इकडे ये ग 2 मिनिट असं. आणि मग Kriya आत रूममध्ये येते, काय झालं बोल. तर Shubh बोलतो की माझी कीज बघ ग, कुठे सापडत नाहीये. तर Kriya शोधू लागते आणि मग Kriyaला कीज सापडतात. तर Shubh ती Kriyaकडून घेतच मस्त गालावर किसी करतो. तर Kriya मस्त ब्लशिंग स्माईल करत बोलते की तरी वाटलंच मला आज कसं काय विसरत आहे, रेडी होताना रोमॅन्स करायचं. आणि मग Kriya किचनमध्ये जाते. सो मग Shubh तसं रेडी होऊन निघतो फॉर ऑफिस आणि मग Kriya पण आपलं आवरून घेते आणि मेट जाताच स्वतः पण ऑफिसला जाते आणि मग दोघेही असतात जास्त मस्त कामात बिझी. सो इव्हनिंगला Shubh येतो आधी ऑफिसवरून आणि मग हाफ आवरने Kriya येते आणि Kriyaचा मूड खूप जास्त अपसेट असतो. तर तसंच डोर नॉक करते तर Shubh open करत बोलतो की हॅलो माय वायफी. तर Kriya जस्ट हॅलो असं बोलते आणि जाते आत, टेबलवर बॅग ठेवते आणि रूममध्ये जाते. Shubh थोडं कन्फ्यूज होतो हे सर्व बघून आणि विचारात पडतो की ही अशी का बरं वागत आहे, लाईक काय झालं असेल.
तर Shubh रूममध्ये येतो. तर Kriya बोल की प्लीज मला एकटं सोड काही वेळ, खूप स्ट्रेसमध्ये आहे मी, सो बोलते नंतर तुला, प्लीज it's a request. तर Shubh ठीक आहे बोलून रूममध्येच असतो. तर असंच बघत Kriyaला, Kriya बोलते की प्लीज मला असं नको बघू Shubh, मी खरंच मस्करीच्या मूडमध्ये नाही आहे, बोलू आपण नंतर काय ते, पण तू प्लीज मला एकटं सोड आत्ता. हां. Shubh बोलतो, अगं पण असं काय झालं आहे तुला, काय एकटं सोड एकटं सोड करत आहे तू, नक्की काय झालंय, कोण काय बोललं तुला सांग ना. मी असू दे किंवा तू असू दे, आपण एकमेकांना असंच कधीही सोडून जात नाही सर्व जाणून घेतल्याशिवाय. सो प्लीज सांग, किंवा नसेल सांगायचं आणि वेळ घ्यायचा असेल तर घे, पण मला जायला सांगू नको इथून. हां करेक्ट. सो मग Kriya तसंच Shubhला हग करून रडायला लागते आणि मग Shubh बोलतो की बेबी प्लीज रडू नको, असं काय झालं बोल ना मला. तर Kriya बोलते की पप्पाच्या ओळखीचे कोणीतरी बिल्डर आहेत, ज्यांच्या मुलाबद्दल ऐकून पप्पांना असं वाटतं की मी त्या मुलाशी लग्न करावं. हे ऐकल्यानंतर लगेच माझं डोकं असं दुखायला लागलं ना की काय सांगू तुला. तसंच पप्पावर चिडून ओरडून मी ऑफिसवरून आले घरी आणि आता मम्मा कॉलवर कॉल करत आहे मला समजवायला, पण मी नाही ऐकणार आहे कोणाचं काही, कारण मला तू हवा आहेस, कळलं तुला? तर Shubh बोलतो, हे बघ Kriya, तू आधी शांत हो आणि प्लीज त्यांचे कॉल्स रिसीव्ह कर आणि बोल या विषयावर, जे बोलायचं आहे ते बोल आणि क्लिअर कर, पण असं अर्धवट सोडून किंवा इग्नोर करून काही होत नाही. रडणं बंद करतो आधी, तुझ्यासाठी ही खूप लहान गोष्ट आहे ग बेबी, तू असं Shubhबद्दल ऐकून वीक नाही पडू शकत, स्ट्रॉंगली फाईट करायचं आहे. मग तेव्हाच तर वाटेल ना समोरच्या लोकांना की हां या मुलीचं पण खूप प्रेम आहे. हां. Kriya डोळे पुसून घेते आणि मग Shubhला बोलते की तू प्लीज सांग मला, लग्न करणार ना माझ्याशी? नंतर वेळेवर घरच्यांसमोर नाही तर नाही ना बोलणार, खरं सांग. आणि जर तू नकार दिला ना तर मी लग्न न करता लाईफ टाईम राहणार हे सांगून मोकळे होते आत्ताच घरी, पण जर तू करणार असेल तर प्लीज कन्फर्म सांग. Shubh यावर बोलतो की हो मी करणार आहे तुझ्याशी लग्न, पण तुझे पप्पा जर पैशावरून काही अट ठेवले तर ते पूर्ण होणार नाही, कारण मी फॅमिलीच्या पैशावर उड्या मारणारा मुलगा नाही आहे, मला प्रत्येक गोष्टीची किंमत माहिती आहे. सो प्लीज यावरून ते काही बोलले नाही पाहिजे मला, कळलं तुला? Kriya बोलते, Shubh ते पैशावरून बोलतील I know, पण तुझं सर्व मला माहिती आहे, सो मी यावर बरोबर आन्सर करणार त्यांना, आणि तू प्लीज रागात कोणालाही काही बोलायचं नाही. आणि बाय the way त्या मुलाने माझा नंबर पण घेतला आहे कुठून तरी आणि मला उद्या वगैरे कॉल करून कुठेतरी भेटायला बोलवणार आहे. त्याला असं वाटतं की मी रेडी आहे लग्नासाठी, सो म्हणून हे सर्व फास्ट फॉरवर्ड चाललं आहे.
अच्छा, व्हेरी फास्ट. Shubh यावर हसतो तर Kriyaला राग येतो आणि तसंच बोलते की मूर्ख आहेस का तू Shubh, मी तुला एका मुलाबद्दल बोलत आहे आणि तू हसत आहेस, माझा Shubh नाही आहे तू. यार त्याला ऐकून असा राग येतो ना की आतापर्यंत काय काय केलं असतं काय माहिती. तर Shubh बोलतो की बेबी मी तुझाच Shubh आहे ग आणि हसण्याचं कारण तू आहे, because तू जसं जीव लावून बसली आहे मला त्यावरून असंच वाटतं की जगातलं कुठलंच कारण किंवा कोणताच व्यक्ती माझ्या क्रियूपासून लांब नाही करू शकत मला. हे ऐकताच Kriya मस्करीच्या टोनमध्ये बोलतो की अरे पागल, माझा जीव गेल्यावर तर असंच लांब होणार ना मी. तर हे ऐकताच Shubh चटकन Kriyaच्या मांडीवर मारतो तर Kriya हसायला लागते. तर Shubhच्या डोळ्यात पाणी येतं. तर तसंच Shubhला जवळ घेत Kriya बोलते की सॉरी ग माझा बच्चा, मस्करी करत होती ना मी, असं लगेच कसं मला काही होईल, इतकी स्ट्रॉंग केअरिंग फॅमिली आहे मला दोन्ही साईडने आणि नवरा माझा सर्वात जास्त काळजी घेतो, मग असंच कसं काही होईल. हां, Shubh बोलतो फालतू बोलायचं नाही यानंतर परत असं. आता मांडीवर मारलाय पण यानंतर गालावर मारणार आणि दोन्ही गाल लाल करणार आणि हे सर्व झालं असेल तर चल जेवायचं बघू, आज या सगळ्यामुळे जिम जाता नाही आलं. Kriya बोलते तुझ्या त्या जिमपेक्षा हे महत्त्वाचं आहे, कळलं ना, उगाच काही बोलू नको तू, चल मी जेवायचं बघते आणि तू कर तुझं काम काही असेल तर. Shubh यावर हो बोलून आपलं काम करत बसतो लॅपटॉपवर आणि Kriya जाते अंघोळ वगैरे करून मस्त शॉर्ट्स घालते रेग्युलर आणि जाते किचनमध्ये. तर Kriyaला घरून व्हिडिओ कॉल येतो तर तसं बोलत आपला स्वयंपाक करत असते आणि मग काही वेळाने Shubhला येतो आयुषचा कॉल. तर Shubh रिसीव्ह करताच हॅलो बोलतो. तर आयुष विचारतो की अरे तू घरी आहे का आत्ता? तर Shubh हो, का बरं असं बोलतो. तर आयुष सांगतो की आयुनीला तुला भेटायचं आहे, सो ये बाहेर, मी येत आहे 2 मिनिटात खाली. तर Shubh बोलतो की अरे मग घरी आहे ना, खाली भेटायला तू काय अननोन आहे का, ये ये वर आहे. आणि मग कॉल कट करून Shubh लगेच किचनमध्ये जातो आणि Kriyaला सांगतो की आयुष येत आहे आयूला घेऊन, सो पटकन तुझा नाईट सूट घाल. आणि मग Shubh तसा हॉलमध्ये येऊन बसतो डोर ओपन करून. आय हाय, 10 मिनिटांनी आयुष येतो आयुनीला घेऊन. तर हॉलमध्ये Shubhला बघताच आयुनी मस्त स्माईल करते. तर Shubh लगेच उठून जातो आणि आयु असं बोलत आयुनीला घेतो. आणि मग Kriya पण येते हॉलमध्ये आणि आयुषला पाणी वगैरे देते आणि मग आयुनीला मस्त लाड प्यार करत Shubh Kriya बोलू लागतात. Shubh बोलतो सो सॉरी ग बेबी, तुला असं माझी आठवण आली तर यावं लागलं, तू तुझ्या मम्माच्या मम्माकडे गेली आहे तर मी वाटच बघत होतो की केव्हा तू तुझ्या घरी येणार आणि केव्हा तुला इथे घेऊन येऊ, पण शेवटी माझ्या आधी तूच आली.
आयुनी बोलते, पण Shubh uncle असं मला इथे का घेऊन आले असते तुम्ही? Shubh बोलतो, अगं आमच्यासोबत राहायला तुला आवडेल ना बेबी आमच्यासोबत राहायला, पण तुझे मम्मा पप्पा दोघेही नसतील इथे. आयुनी बोलते, मम्मा पप्पा हवेत मला, दोघांना पण ठेवा, मग मी पण राहते, खूप एन्जॉय करू ना आपण. Shubh बोलतो, त्यांनाही ठेवलं असतं ग, पण तुझ्या मम्मा पप्पाला जॉब असतो, मग असं नाही ना पॉसिबल. आयुनी बोलते की मग मी फुल डे राहणार, मग पप्पासोबत इव्हनिंगला परत जाणार. आणि Shubh uncle तुम्हाला पण काम असतं आणि क्रियूला पण, मग कसं राहणार आपण सोबत इथे? तर Shubh बोलतो की अगं मी सुट्टी घेणार ना तुझ्यासाठी, तुझ्यासाठी काहीही करू शकतो का आयु बेबी. आणि आज तुला अचानक कशी काय आठवण आली माझी, सांग मला. आयुने बोलते, मला पण ना माहिती, पप्पा पण तर हेच विचारले, पण नाही सांगितले मी त्यांना, विचारा तुम्हीच. आणि मम्मा पण येणार होती, पण मम्माला सर्दी झाली, तर मम्मा बोलली की नाही येत मी, जाऊन या. आणि इकडे घरी आल्यानंतर मम्मा तर मस्त राहायला येणार आहे 1-2 दिवससाठी, पण पप्पा तुम्ही अलाव करणार का? तर आयुष लगेच विचारतो की तुला हे सर्व अवनी बोलली का गं? तर आयु हो बोलते. आणि मग आयुष बोलतो की बेबी करणार मी अलाव. तर Shubh बोलतो की आयु आज थांब ना इथेच, उद्या मी सोडून देतो तुला तुझ्या मम्माकडे. तर आयु लगेच नाही बोलते. Kriya बोलते, अगं हो ना, थांब ना आयु, आज मस्त आपण फिरायला जाऊ, मग तुला हवं ते खाऊ आणि खूप मस्ती करू तिघेही. आयुनी बोलते, नाही नाही मम्माला बरं नाही ना, मग मला जावं लागेल ना. Kriya बोलते, अरे बापरे, तुझ्या मम्माला बरं नाही तर तू काही कामात मदत वगैरे करते का मग? आयुनी बोलते, पप्पा करतात मदत, मी तर इकडून तिकडे आणि तिकडून इकडे असं फिरत असते, खेळत असते ना. हां करेक्ट. <laughs> सो मग असंच खूप वेळ बसून गप्पा मारतात आणि मग आयुष आयुनी चालले जातात. तर Shubh बोलतो की Kriya मी जस्ट सिटीमध्ये जात आहे, सो तुझं जेवण बनवून झालं तर मला कॉल कर, ओके? तर Kriya विचारते की तू आत्ता का जातोय बाहेर, काही काम आठवलं का? तर यावर Shubh हो बोलतो, तर Kriya ठीक आहे बोलते. आणि मग Shubh चालला जातो बाहेर आणि Kriya डोअर लॉक करून आपलं काम करायला स्टार्ट करते. एक तास होतो तरी Shubh येत नाही, तर Kriya call करते आणि मग Shubh रिसीव्ह करून बोलतो की खालीच आहे मी, वेट, आलो 2 मिनिटात वर. तर Shubh वर येताच डोअर नॉक करतो, तर Kriya डोअर ओपन करते आणि Shubh आत येतो. तर Kriya स्मेल करते एक गोष्ट आणि ते आहे फिमेल परफ्यूम. तर Kriya 1 सेकंद बोलून Shubh जवळ येऊन परत स्मेल करते. तर फिमेल परफ्यूमचं फील येताच Kriya विचारते की तू कुणाला भेटून येत आहे?
खरं सांग, कोणाला भेटून येतेस तू आत्ता? Next part is coming soon guys, oh my god. Part 242मध्ये बघू Shubh ह्यावर काय आन्सर करतो आणि Shubh खरंच मुलीला भेटायला गेला होता का, आणि हे खरं असेल तर Kriya काय करेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.